श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, परमार्थ वाचन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. चांगले दिवस येण्याआधी मिळतात हे सात संकेत, एक आध्यात्मिक दृष्टिकोन. प्रस्तावना. आपल्या जीवनात चढउतार ही अपरिहार्य गोष्ट आहे. कधी काळोख असतो, कधी उजेड. पण अनेकदा आपण काळोखात असतो तेव्हा आपण विसरतो की उजेड अगदी जवळच आहे. कारण अगदी सूर्य उगवण्यापूर्वीच अंधार गडद असतो. तेच जीवनाचं सत्य आहे. संकट, अडचणी, दुःख, गोंधळ हे सगळं चांगल्या दिवसांचं आगमन सूचित करणारं असतं. हे जर आपण ओळखलं तर आपल्या सहनशक्तीला नवे बळ मिळू शकते. तर जाणून घेऊया चांगले दिवस येण्याआधी मिळणारे हे सात संकेत कोणते. संकेत एक, जीवनात अचानक गोंधळ निर्माण होतो. कधीकधी सगळं स्थिर वाटत असताना अचानक अराजक माजतं, नोकरी जाते, नात्यात वाद होतो, आरोग्य ढासळतं. या काळात मन गोंधळलेलं असतं, काही समजत नाही. पण हेच ते क्षण असतात जे आवश्यक बदल घडवण्यासाठी येतात. जुनं कोसळल्याशिवाय नवीन उभं राहत नाही. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण सांगतात, परिवर्तनच संसाराचं स्वरूप आहे. म्हणून हे गोंधळ म्हणजे चांगल्या बदलांचं लक्षण असतं. संकेत दोन, जुनं तुटायला लागतं. नाती, सवयी, विचार जे आपल्याला धरून ठेवतं पण पुढे जाऊ देत नाही, अशा गोष्टी अचानक तुटायला लागतात. काही लोक आयुष्यातून निघून जातात, काही संधी गमावल्या जातात. यामुळे दुःख होतं, पण लक्षात घ्या, कोरड्या फांद्या तोडल्याशिवाय नवीन पालवी फुटत नाही. परमेश्वर आपल्याला त्याच्याच योजनेप्रमाणे पुढे नेत असतो. हे तुटणं म्हणजे तुमच्या जीवनात नवा अध्याय सुरू होण्याची तयारी आहे. संकेत तीन, अंतर्मनात बेचैनी वाढते. तुमचं मन अस्वस्थ होतं, आतून काहीतरी बदलायला हवं असं वाटायला लागतं. आपल्याला माहीत नसतं काय बदलायचं, पण आतून एक धागा सतत ओढत असतो. ही बेचैनी म्हणजे आत्म्याचं जागरण. आपण जे करतो आहोत त्यापेक्षा काहीतरी अधिक मोठं आपल्याला करायचं आहे, हे संकेत आपल्याला मिळत असतात. यावेळी ध्यान, साधना, वाचन यांचा आधार घ्या, कारण ही बेचैनी म्हणजे परमात्म्याची हाक आहे. संकेत चार, सतत अडथळे येऊ लागतात. ज्या मार्गावर तुम्ही चालत होता तिथेच आता अडथळे येऊ लागतात. एखादी नोकरी टिकत नाही, व्यवसायात तोटा होतो, प्रयत्न करूनही यश मिळत नाही. अशावेळी आपण निराश होतो, पण ही अडचण म्हणजे आणखी योग्य मार्गावर वळण्याची गरज. परमेश्वर तुमचं लक्ष दुसऱ्या दिशेने वळवत असतो, जिथे तुमचं खऱ्या अर्थाने कल्याण दडलंय. अडथळा म्हणजे अपयश नव्हे, तो एक संकेत असतो दिशा बदलण्याचा. संकेत पाच, एकटेपणा जाणवतो, सर्वजण दूर जातात. कधी तुम्हाला वाटतं सगळेजण तुमच्यापासून दूर गेले आहेत, मित्र, नातेवाईक, जवळचे लोक. तुम्ही एकटे पडता, पण ही एकटेपणाची वेळ म्हणजे तुमचं आत्मचिंतन घडवणारी वेळ. ही वेळ तुम्हाला स्वतःला ओळखायला लावते, तुमचं मन परमेश्वराकडे वळतं. सर्व संत, महात्मे, ऋषी सर्वांनीच एकांतातच आत्मज्ञान प्राप्त केलं. म्हणून एकटेपणा टाळू नका, त्याचा स्वीकार करा, कारण तो आध्यात्मिक उन्नतीचा प्रवेशद्वार आहे.
संकेत सहा, लहान लहान चमत्कार घडायला लागतात. कधी अचानक एखादं संकट टळतं, एखादं उत्तर योग्य वेळी मिळतं, योग्य माणूस भेटतो. ही लक्षणं दाखवतात की सृष्टी तुमच्या बाजूने काम करत आहे. ही लहानशी चमत्कार म्हणजे तुमच्या मार्गावर भगवंताची पावले आहेत. विश्वास ठेवा, परमेश्वर आपल्या जीवनात सूक्ष्म मार्गाने हस्तक्षेप करत असतो. त्याची ही दृष्टी लक्षात येऊ लागली की आपण सकारात्मकतेने भरून जातो आणि हेच चांगल्या दिवसांचं आगमन असतं. संकेत सात, आत्मविश्वास आणि धैर्य वाढू लागतं. संकट असूनही, पराभव असूनही मनात एक आशा असते. तुम्हाला खात्री वाटते की काहीतरी मोठं घडणार आहे. हे आत्मविश्वासाचं उगमस्थान म्हणजे तुमचा आत्मा जागृत होत आहे. ही एक अतिशय पवित्र अवस्था आहे, जिथे परमेश्वराशी तुमचं जोडणं तयार होतं. हे आत्मिक बलच तुमचं संरक्षण करतं आणि हे दर्शवतं की तुमच्या जीवनात चांगले दिवस अगदी जवळ आहेत. निष्कर्ष: चांगले दिवस हे बाहेरून येत नाहीत, ते आतून उगम पावतात. तुम्ही आतून बदलायला लागलात की बाहेरचं जगही तुमच्यासाठी बदलायला लागतं. म्हणून संकट आली, अडचणी आल्या की घाबरू नका. त्या सगळ्या गोष्टी म्हणजे देवाची तयारी आहे तुम्हाला उंच नेण्याची. विश्वास ठेवा, समर्पण ठेवा आणि नित्य परमार्थ साधना करत रहा. शेवटी तुमच्यासाठी एक छोटीशी प्रार्थना. हे प्रभू, जेव्हा काळोख वाढतो तेव्हा मला तुझ्या प्रकाशाची आठवण दे. जेव्हा मी गोंधळतो तेव्हा मला तुझं मार्गदर्शन दे. आणि जेव्हा माझ्या जीवनात बदलांची वादळ येतात तेव्हा मला समज दे की हे सगळं तुझ्या कृपेची सुरुवात आहे. तुमच्या माझ्या परमार्थ वाचन चॅनेलवर हे निरूपण ऐकून कोणीतरी नव्याने प्रेरित होईल अशीच आशा. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ.